विकास कामांचा शुभारंभ होतोय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी विकास कामांचा महत्वाचा टप्पा जो आहे तो मानला जातो.
नाही, मला अतिशय आनंद आहे की जवळपास 3000 कोटी रुपयाच्या विकास कामाचा शुभारंभ आज अकोल्यामध्ये आपण करतो आहोत. आणि इरिगेशनपासनं तर वीज निर्मितीपर्यंत, रस्त्यांपासनं तर महिला बाल विकासापर्यंत आणि क्रीडापासनं तर त्या ठिकाणी ज्याला आपण थिएटर म्हणू शकतो अशा प्रकारच्या नाट्यगृहापर्यंत अशा सगळ्या प्रकारच्या विकासाच्या कामाचं जी मुहूर्तमेढ आज अकोल्यामध्ये आपण केलेली आहे. मी अकोल्याचे खासदार अनुपभाऊ धोत्रे, आमदार रणधीरभाऊ सावरकर आणि आमचे सर्व जिल्ह्यातले जे आमदार आहेत, प्रकाशभाऊ असतील किंवा हरिभाऊ असतील, सगळ्यांचं अतिशय मनापासून मी अभिनंदन करतो की या ठिकाणी या सगळ्यांच्या प्रयत्नातून महाराष्ट्र सरकारने खूप मोठ्या प्रमाणात जिल्ह्याच्या विकासाकरता निधी दिलेला आहे आणि याही पुढे असाच निधी दिला जाणार आहे.